प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
लढा विचारांचा, लढा तत्वांचा, लढा स्वाभिमानाचा, लढा प्रतिनिधित्वाचा, लढा हक्क व अधिकारांचा, लढा आंबेडकरवाद्यांचा हा नारा देत प्रकाशजी आंबेडकर एकाकी लढत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रकाशजी आंबेडकर हे एकाकी लढत आहे वंचितांच्या न्यायासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, दीनदलितांच्या अधिकारांसाठी, त्यांना प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी एकटे प्रकाशजी आंबेडकर लढत आहे. ह्यासाठी ते कोणाचीही पर्वा करत नाही. जो कोणी वंचितांच्या, शोषितांच्या लढ्याच्या आड येईल, अधिकारांच्या आड येईल, त्यामध्ये आडवा येणारा कोणीही असो त्याची ते पर्वा करत नाही, तमा बाळगत नाही, त्याला तोडून ते पुढं निघतात. आंबेडकरी विचारांच्या तत्वांच्या विरोधात जो कोणी येईल, मग तो सक्का भाऊ जरी असला तरी त्याला देखील ते माफ करत नाही. याचे ज्वलंत उदाहरण आपण काल पाहिलं. आनंदराज आंबेडकर, प्रकाशजी आंबेडकरांचे सख्खे बंधू, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेले दोन भाऊ. एक भाऊ प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं स्वाभिमानी राजकारण करतोय, लाचारीला लाथ मारून स्वाभिमानी बाण्याचं प्रदर्शन करतोय. हरलो तरी चालेल परंतु स्वाभिमान गहाण ठेवणार नाही असा ठाम निर्धार करून प्रकाशजी आंबेडकर आपल्या राजकीय भूमिकेतून वंचित शोषितांना एकत्रित करण्यासाठी जीवाचं रान करत आहे. अशा वेळेला त्यांच्या ह्या तत्वाच्या विरोधात, स्वाभिमानी तत्वाच्या विरोधात, आंबेडकरी विचारांच्या तत्वांच्या विरोधात त्यांचे बंधू जरी आले तरी ते त्याला माफ करत नाही. मित्रांनो, काल परवाचं उदाहरण, आनंदराज आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली. अर्थात ही युती योग्य अयोग्य हे येणारा काळ ठरवेल. त्यावरती अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहे, महाराष्ट्रभरातून प्रतिक्रिया आलेल्या आहे. कोणी त्यांच्या समर्थनार्थ प्रतिक्रिया दिल्या, कोणी त्यांच्या विरोधातही प्रतिक्रिया दिल्या. अर्थात हा प्रत्येकाला अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. बाबासाहेबांच्या नातू असले म्हणून काय झालं, त्यांच्या एखाद्या निर्णयावरती जर तो निर्णय कोणाला पटत नसेल तर त्या विरोधात बोलण्याची सुद्धा मुभा बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि जर ती भूमिका एखाद्याला पटत असेल तर त्याचे समर्थन करण्याचीही मुभा स्वतंत्र बाबासाहेबांनी दिलेला आहे. तद्वत आनंदराज आंबेडकर यांच्या ह्या राजकीय भूमिकेकडे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केल्याच्या भूमिकेकडे अनेकांनी आपापल्या पद्धतीनं टीका टिप्पणी केलेली आहे, समर्थनार्थ केलेली आहे, विरोधातही केलेली आहे. परंतु ह्यामध्ये सगळ्यात कडवट टीका जर कोणी केली असेल तर ती त्यांच्या सख्या भावानं, आनंदराज आंबेडकर यांच्या सख्या भावानं प्रकाशजी आंबेडकरांनी. प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं प्रसिद्धी पत्रक काढून जाहीर केलंय की जो कोणी बाबासाहेबांच्या विचारांच्या आड येतो, बाबासाहेबांच्या तत्वांच्या विरुद्ध येतो, त्या अशा कोणत्याही व्यक्तीबरोबर आमचा संबंध असणार नाही. सध्या आनंदराज आंबेडकर एकनाथ शिंदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर बसलेले असून आम्ही त्यां त्यांच्याशी आमचा काही संबंध नाही. आनंदराज हे सत्ता आनंदराज हे सत्ता हातात घेण्यासाठी गेलेत का मनुवाद्यांच्या हातातलं बाहुलं बनण्यासाठी गेले? हा परखड सवाल आणि बिनतोड सवाल प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने विचारलाय. बांधवांनो, आज महाराष्ट्रातलं राजकारण जर आपण पाहिलं, एकाच घरामध्ये एक भाऊ काँग्रेसमध्ये, एक भाऊ राष्ट्रवादीमध्ये, एक भाऊ शिवसेनेमध्ये, एक भाऊ भाजपामध्ये, बाप शिंदे गटात, आई अजित पवारांच्या गटात, एवढं सगळं राजकारण एका घरामध्ये असताना उदाहरणार्थ मी तुम्हाला नारायण राणेंचं देईन. नारायण राणे कुठं? भाजपात. पोरगा कुठं? शिवसेनेमध्ये. तरीसुद्धा बापानं पोराच्या विरोधात फतवा काढलाय का? एखादं पत्रक काढलंय का? पाहिलंय तुम्ही कधी, ऐकलंय? किंवा पोरानं बापाच्या विरोधात कोणतं पत्रक काढलंय का की मला बाप माझ्या पक्षाच्या विरो विचारांच्या विरोधात आहे म्हणून मी त्याचे माझे त्याच्याशी माझे काही संबंध नाहीत म्हणून? परंतु एकमेव नेता आहे महाराष्ट्रामधला, ह्या भारतामधला प्रकाशजी आंबेडकर. त्यांची वंचित बहुजन आघाडी सख्या भाऊ त्यांच्या पक्षाच्या विचारांच्या धोरणाच्या विरोधात गेला किंवा आंबेडकर विचारांच्या विरोधात गेला असं ज्या वेळेला प्रकाशजी आंबेडकरांना वाटलं त्यावेळेला साक्षात प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं पत्रक जाहीर केलं की अशा कोणत्याही व्यक्तींबरोबर आमचा संबंध नसणार आहे.
बांधवांनो, पराकोटी पराकोटीचा स्वाभिमानी नेता प्रकाशजी आंबेडकर आणि अशा ह्या प्रकाशजी आंबेडकरांना ठरवून ठरवून बदनाम करण्याचा प्रयत्न या देशातली, या महाराष्ट्रातली काही नतद्रष्ट मंडळी, गद्दार मंडळी, गुलाम मंडळी, सालगडी करत आहे. दीड दमडीचे सालगडी दीड दमडीसाठी आंबेडकरांना बदनाम करत आहे. आनंदराज यांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घेतलेला आहे. त्यांच्या निर्णयाचं तुम्ही समर्थन करा किंवा विरोध करा, काय घेणं देणं आहे कुणाला? परंतु त्या माध्यमातून प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाला बदनाम करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आंबेडकरी जनता हे खपवून घेणार नाही. मित्रांनो, मोठ्या कष्टानं प्रकाशजी आंबेडकरांनी स्वाभिमानी कार्यकर्त्यांची प्रचंड अशी मोठी फळी उभी केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र इकडं तिकडं होईल, परंतु प्रकाशजी आंबेडकरांनी उभी केलेली स्वाभिमानी कार्यकर्त्यांची फळी ही कधीही कोणालाही विकल्या जाणार नाही, एवढं मात्र खरं आहे. आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान पण आहे. नाहीतर आम्ही पाहतो अहो, कार्यकर्ते मेंढरासारखे कोण कुठं कोण कुठं पता लागत नाही, कोणती विचारधारा कोणती आयडिओलॉजी घेऊन चालले माहीत पडत नाही. निदान आंबेडकरी कार्यकर्ता हा एक आयडिओलॉजी घेऊन चाललेला आहे, बाबासाहेबांचे विचार घेऊन चाललेला कार्यकर्ता आहे. अशा कार्यकर्त्याला प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं एक भरभक्कम आधार आहे, मार्गदर्शक आहे, एक मोठं आशास्थान आहे. अशा वेळेला प्रकाशजी आंबेडकरांना बदनाम करणारे जे कोणी असतील त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. अर्थात मित्रांनो, अशा लोकांना फार म म अर्थात मित्रांनो अशा लोकांना फार महत्त्व न देता आपण आपल्या भीमकार्याकडं लक्ष देणं अधिक योग्य ठरेल, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.